चुकांच्यावरती पांघरूण घालणं, <clears throat> त्या सुधारायला पश्चाताप करून त्या सुधारतील का याची वाट बघणं किंवा असं सूचना देणं आहे का गुन्हा आहे का, असं एक डोक्यात आलं होतं. तर त्या संदर्भात ती कविता होती. कवितेचं नाव आहे boomerang. चुकांना पांघरूण घालणं, चुकांना पांघरूण घालणं, पश्चातापाला वेळ देणं खरोखरच हा गुन्हा आहे का कथेतील सत्य आहे? लहानांच्या व मोठ्यांच्या, आईच्या व ताईच्या प्रेमाच्या वृत्तीने गुन्हेगार घडत नाही. चुकांना पांघरून घालणं, पश्चातापाला वेळ देणं हे माणूस सुधारायचं एक अस्त्र आहे, शस्त्र आहे. झाला तर माणूस वाल्मिकी, नाहीतर दरोडेखोर होतो. झाला तर माणूस वाल्मिकी, नाहीतर दरोडेखोर होतो. हे अस्त्र boomerang आहे. हे सत्य मला माहिती आहे, पण वापरायला काय हरकत आहे? पण वापरायला काय हरकत आहे? धन्यवाद.